नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय गणित द्वितीय सत्रातील प्रश्नपत्रिका आपण सरावासाठी सोडवित आहोत. या ठिकाणी द्वितीय सत्रासाठी नऊ ते सोळा अशी एकूण या ठिकाणी आठ प्रकरणं आहेत. या ठिकाणी आठ प्रकरणावरती प्रश्नपत्रिका आधारित आहे. तोच अभ्यासक्रम नमुना तोच असतो, त्यामुळं असा सराव करणं गरजेचं आहे अशा प्रकारच्या प्रश्नांचा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. चार गुणांचा आहे. टिंबटिंब हा तेहतीसचा विभाजक आहे. अकरा हा तेहतीसचा विभाजक आहे. अकराच्या पाड्यात तेहतीस आहे. आयताकार आकाराच्या वस्तूला इष्टिका चित्ती म्हणतात. अचूक पर्याय अ आहे. एक मिनिट बरोबर साठ सेकंद अचूक पर्याय क. कालावधी मोजण्यासाठी दिवस या एककाचा उपयोग होतो. चार गुणांचे प्रश्न आहे ते. ब, योग्य जोडाजुळवा. मूळ संख्या अ स्तंभातील मूळ संख्या ब स्तंभामध्ये क मूळ संख्या आहे ते सात, पावणे तीन मीटर म्हणजे दोन पॉईंट पंच्याहत्तर अ, चौरस संख्या पूर्ण वर्ग असणारी ब. ओके, या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी हे बरोबर आहे, म्हणजेच बाजूचा वर्ग. त्यानंतर किमती समान नाहीत हे सांगण्यासाठी is not equal to बरोबर चिन्ह नाशी तिरपी रेषा हे चिन्ह वापरतात, बरोबर आहे. आयताची लांबी दोन लांबी दोन गुणिले लांबी अधिक तीन गुणिले रुंदी चूक आहे. दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी आहे. असा हा पहिला दहा गुणांचा प्रश्न. प्रश्न दुसरा अ, खालील कृती योग्य उत्तरासह पुन्हा लिहा, कोणतेही दोन. चार गुणांचा प्रश्न आहे. पदावलीच्या जोड्यामधील चौकटीत पेक्षा लहान पेक्षा मोठा बरोबर यापैकी योग्य चिन्ह लिहायचं आहे. पंचेचाळीसला नऊ न भागले की नववा पाचा पंचेचाळीस येते, म्हणजेच नऊ वजा चार बरोबर पाच बरोबर चिन्ह. सहा आणि एक सात येते, तीन आणि दोन यांचा गुणाकार सहा येतो, सहा ही बे सात ही बेरीज मोठी आहे अशा पद्धतीनं. बारा गुणिले दोन चोवीस येते, पंचवीस आणि दहा पस्तीस येते, बारा दोन चोवीसपेक्षा पस्तीस मोठे आहे, चिन्ह असे येणार. सोळातनं पाच गेले अकरा उरले आणि सात दोन्ही चौदा, चौदा सोळा पाच व सोळा वजा पाच अकरा, अकरापेक्षा चौदा मोठे आहे असे चिन्ह. ओके, त्यानंतर बेरीज करा. या ठिकाणी अडतीस पंचेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी अधिक एकशे सदुसष्ट पॉईंट चाळीस, इथं पंचेचाळीस आहे पंचेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी, इथं एकशे सदुसष्ट पॉईंट चाळीस, तीन तसंच आठ आणि चार बाराला दोन, हाच्याला एक, या ठिकाणी सात आणि पाच बारा आणि एक तेरा, इथं सात आहे, सात आणि पाच बारा आणि तेराला तीन, हाच्याला एक, सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा, इथं चार आहे, सात आणि चार अकराला एक, हाच्याला एक, या ठिकाणी एक आणि एक दोन, हा एक आणि हा एक दोन, त्यामुळे दोनशे तेरा पॉईंट या ठिकाणी तीनासी तीन, दोनशे तेरा पॉईंट तेवीस. ओके. पुढचा प्रश्न आहे, खालील अपूर्णांक वाचा आणि प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा. दोन या ठिकाणी सात दशक जसं सत्तर आहे तसं दोन शतक दोनशे आहे. या ठिकाणी दोन एकक म्हणजे दोनच बे एके बे, शून्य दशांश म्हणजे या ठिकाणी शून्य शून्य दशांश म्हणजे शून्य पॉईंट शून्य आणि पाच शतांश म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच पाच शतांश. सुटे दशक शतक सुटे दशक. पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी खालील उपप्रश्न सोडवा. या ठिकाणी प्रश्न दुसरा होता, या ठिकाणी कोणते दोन सोडवायचे होते, आपण तीन सोडवले, दोन सोडवले तर चार गुण आहेत. या ठिकाणी ब आहे, कोणते दोन चार गुण आहेत, प्रत्येकी दोन. खालील प्रश्न सोडवा. खालील संख्यांचे विभाजक लिहा. या ठिकाणी बाराचे विभाजक म्हणजे बाराला भाग जाणाऱ्या संख्या, बाराला एक न भाग जातोय, दोन न जातोय, तीन न जातोय, चार न जातोय, सहा न जातोय, बारा न जातोय. हे बाराचे विभाजक आहेत, बाराचे विभाजक असं लिहायचं. ओके, बाराचे विभाजक. ओके, त्यानंतर सोळाचे विभाजक, सोळाचे विभाजक एक न जातोय भाग, दोन न जातोय, त्यानंतर चार न जातोय, पाच न जात नाही, सहा न जात नाही, सात न जात नाही, आठ न जातोय, आठ दोन सोळा आणि त्यानंतर सोळा. निम्मी संख्या याच्या निमपट झाली की पुढची संख्या आहे तीच. सोळाची निमपट आठ झाली की सोळा, एक दोन चार आठ बारा, एक दोन चार आठ सोळा. ओके, हे सोळाचे विभाजक. एक पासून वीस पर्यंतच्या संख्यापैकी सर्व मूळ संख्या त्या लिहा. एक ते वीस पर्यंतच्या सर्व मूळ संख्या, ज्या संख्येला तिच्याशिवाय कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, त्यानंतर आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा आहे, अकराशिवाय तिला कोणत्याही संख्येनं भाग जात नाही, तेरा आहे, त्यानंतर सतरा आहे आणि एकोणीस आहे. दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस या मूळ संख्या आहेत एक ते वीस पर्यंतच्या. हिच्याशिवाय कोणत्याही संख्येने या संख्येला भाग जात नाही म्हणून मूळ संख्या म्हणायचं. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी त्रिकोणी संख्या कोणत्या? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पंधरा. या ठिकाणी एक ही त्रिकोणी संख्या आहेच. या ठिकाणी एक आणि दोन बेरीज तीन आहे, तीन त्रिकोणी संख्या आहे. एक दोन अधिक तीन, तीन आणि दोन सहा आणि एक सात त्रिकोणी संख्या आहे. तीन दोन पाच, सो सॉरी तीन दोन पाच आणि एक सहा, सहा त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा त्रिकोणी संख्या आहे. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, पाच आणि चार नऊ तीन बारा आणि दोन चौदा आणि एक पंधरा. या ठिकाणी क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांचा गुणाकार त्याची निमपट एक गुणिले दोन भागिले दोन एक, दोन गुणिले तीन भागिले दोन, दोनला दोन गेले तीन, तीन गुणिले चार भागिले दोन तीन, सो सॉरी तीन गुणिले चार भागिले दोन बेदुनी चार सहा. त्यानंतर चार गुणिले पाच भागिले दोन बेदुनी चार, पाच दुनी दहा, दहा. त्यानंतर पाच गुणिले सहा भागिले दोन बेत्रिक सात, पाच त्रिक पंधरा. पाहूया तीन या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर सहा, तीन नंतर सहा त्रिकोणी संख्या आहे. सहा नंतर दहा त्रिकोणी संख्या आहे, आता आपण पाहिलं, आणि पंधरा आहे. तीन सात दहा पंधरा क्रमाने येणाऱ्या दोन संख्यांच्या गुणाकाराची निमपट किंवा क्रमाने ह्या बेरीज बेरजा आहेत. एक दो एक अधिक दोन तीन, त्या पुढची संख्या सहा, त्या पुढची संख्या सात चार दहा, त्या पुढची संख्या पंधरा, त्या पुढची संख्या पंधरा सहा एकवीस, त्या पुढची संख्या प एकवीस आणि सात अठ्ठावीस, अशा पद्धतीनं. ओके. पुढचा प्रश्न आहे, अक्षर वापरून लिहिलेला गुणधर्म शब्दातल्या एन भागिले एक बरोबर एन. ओके. याचा अर्थ कोणत्याही संख्येला एकने भागल्यास तीच संख्या मिळते. कोणत्याही संख्येस एकने भागल्यास भागाकार तीच संख्या येते, भागाकार तीच संख्या येतो. ओके, किंवा तीच संख्या येते, भागाकार तीच संख्या येते. ओके, अशा पद्धतीनं प्रश्न दुसऱ्यातला ब आपण सोडवला. कोणते दोन सोडवायचे होते, आपण चार सोडवले. प्रश्न तिसरा अ, खालील कृती पूर्ण करून लिहा. कोणती एक? पुढील तक्ता पूर्ण करून एकूण बिल तयार करा. साखर आहे अडीच किलो, दर आहे बत्तीस, या ठिकाणी ऐंशी रुपये त्यांनी दिले. तांदूळ आहे चार किलो, दर आहे पस्तीस, पस्तीस गुणिले चार एकशे चाळीस रुपये. हरभरा डाळ आहे दीड किलो, दर आहे साठ, साठ आणि निम्म तीस नव्वद.
त्यानंतर तूरडाळ तीन किलो आहे, द दर आहे सत्तर, दोनशे दहा रुपये. या ठिकाणी गहू आहेत सात किलो, दर आहेत एकवीस रुपये किलो, एकवीस सत्ते एकशे सत्तेचाळीस. गोडे तेल आहे दीड किलो, दर आहे एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा आणि पंचावन्न, एकशे दहा आणि पंचावन्न, एकशे दहाची निमपट एकशे पासष्ट, पाचशे पाच, अकरा पाच सोळा, एकशे पासष्ट. एकूण बिल काढायचं आहे या ठिकाणी. पहा इथं ऐंशी आहे, ऐंशी रुपये. त्यानंतर बाजूला घेऊन करूया की एकशे चाळीस, ऐंशी, एकशे चाळीस, नव्वद, दोनशे दहा, त्यानंतर एकशे सत्तेचाळीस आणि त्यानंतर एकशे पासष्ट. पहा सात आणि पाच, सात आणि पाच बारा दोन हातच्याला एक, सात एक सात आणि चार अकरा आणि एक बारा आणि नऊ एकवीस आणि चार पंचवीस आणि आठ तेहतीसला तीन हातच्याले तीन, तीन एक चार पाच दोन सात आणि एक आठशे बत्तीस, सात आणि पाच बारा दोन हातच्याले एक, सात एक सात आणि चार अकरा आणि एक बारा नऊ एकवीस आणि चार पंचवीस आणि आठ तेहतीसला तीन हातच्याले तीन, तीन एक चार पाच आणि दोन सात आणि एक आठ, आठशे बत्तीस रुपये. एकूण इथं आठशे बत्तीस. ओके. पुढं बेरीज करा, तास आणि मिनिटे. चार तास तीस मिनिटे, तर चार अधिक दोन तास पंचेचाळीस मिनटं, इथं तीस आणि पंचेचाळीस पाचाशी पाच, चार आणि तीन सात आणि चार दोन सहा. या ठिकाणी पंच्याहत्तर मिनिटं म्हणजे एक तास पंधरा मिनटं, साठ मिनिटाचा एक तास म्हणजे यातला एक तास काढला म्हणजे साठ मिनटं पंच्याहत्तरमधले काढले तर पंधरा उरत आहेत. मग साठ कुठं मिळवायचं? साठ म्हणजेच मिनिटाचा एक तास, सहा आणि एक सात, पंचेचाळीस मिनटं म्हणजे सात तास पंधरा मिनटे. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. पुढील प्रश्न आपण लगेचच पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अशा पद्धतीच्या प्रश्नांचा आपण सराव करावा, त्यानिमित्तानं स्वरूप आपल्या लक्षात येणार आहे. आपल्या पाचवीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण जरूर हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. अद्यापही भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन द्या आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.